अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
भारतीय जनता पार्टीचा.
प्रशांत बामजे साहेबांनी मला उमेदवारी दिली. तसं प्रतीक्षा विकास कापसे यांच्यासोबत जिल्हा परिषदसोबत टा बाजार सावंगी गणा म्हणजे झेड पीमधून तसं आमदार साहेबांनी जे आश्वासन दिलेले पांदन रस्त्याचे हो की लाडकी बहिणाचे हो की अनेक योजना आहे. म्हणजे सरकारचे असे आमदार साहेब म्हणजे असे कामं करतात की डायरेक्ट एक शब्द दिला की ते पूर्ण झाला पाहिजे. आणि असे हवेत आश्वासन नसतात त्यांचे, म्हणजे त्यांचं काम कसं राहतं एकदम स्पष्ट जे बोलणार तोंडावर बोलणार, तुम्हाला होतं तर होईल, नाही होत तर होत नाही, असे रोखठोक आपले आमदार आहे. गाणामध्ये भरपूर आहे, गोठ्याचे कामं आहे लोकांचे, बऱ्याच समस्या आहे लोकांना. सगळ्यात मोठी तर पानन रस्त्याची शेतीची समस्या आहे. एक हायवे कमी झाला चालेल माझ्या मते, पण सगळ्या शेतीचे रस्ते झाले पाहिजे असे बावनकुळे साहेबांपेक्षा आम्ही प्रयत्न केलेले आणि त्यांनी ते आश्वासन दिलेले की बा आपल्याला सगळे रस्ते महत्त्वाचे रस्ते. त्याच्यानंतर बऱ्याच समस्या आहे लोकांच्या, गाईच्या समस्या आहे, डॉक्टर व्यवस्थित नाही आहे, सगळे शिक्षक लोक म्हणजे मुलं शिक्षण दर्जा खूप हे खालावलेला आहे, प्रायव्हेटमध्ये सगळे जात आहेत. म्हणजे असं आपण इतका खर्च करतोय त्याचा उपयोग काय?
हम्म.
माझे मते असं वाटतं की म्हणजे एकदम शंभर टक्के सुधारले पाहिजे त्यांची गुणवत्ता.
जिल्हा परिषदच्या शाळा सुधारल्या पाहिजे.
बस
बरं, आता अ, तुम्ही निवडणुकीला जनतेला काय अ, सांगाल? म्हणजे आता निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले काय काय काम होणार?
जनतेचे सर्वात म्हणजे जनतेच्याच कामासाठी आपण उभं राहिलेलं असं जनतेच मी आवाहन करतो सगळ्या जनतेला.
हां, नाही नाही अ, निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले काय काम करणार म्हणजे?
सगळ्यात पहिले शेतकऱ्यांची रस्त्याचे प्राधान्य पहिलं रस्त्यासाठी. शेतकऱ्याला एक मुळात रस्ता आपला आवश्यक आहे शेतकऱ्यासाठी. समजा सगळ्या समस्यात महत्त्वाचा रस्ते. आम्ही जर फिरलो आता खेडोपाडी रस्त्यात, साधा शेतात जायला पायी रस्ता नाही काही काही लोकांना, म्हणजे एवढी समस्या आहे.
हम्म.
मग काही लोकांना अजून इतकं घर घरकुल भेटलेली नाही कोणाला, काही असं काही लोकांना खूप भेटलं, काहीला काही भेटलं नाही. ते सगळं न्याय करणं आपण प्रयत्न करणार.
बरं, जनतेला काय आव्हान कराल आता मतदानासाठी?
जनतेने सगळ्यांनी घराच्या बाहेर निघून सात तारखेला आपण सगळ्यांनी भरभरून मतदान करावे आणि प्रचंड बहुमताने प्रतीक्षा विकास कापसे आणि देवीदास विठोबा भागडे यांना विजयी करावे हे आवाहन करतो.
अजून?
ब- भारतीय जनता पा- पार्टी पक्षाने जे बला आपल्या सर्वसामान्य ज- महिलांना जे आपलं हे केलंय, अ, म- लाडकी बहीण योजना जी चालू केली आहे, त्यांना बऱ्यापैकी लाभ झाला आहे. आणि आता सर्व जे आहे मुलींच्या सुरक्षा, त्याकडे पण भरपूर लक्ष देत आहे आणि इथून पुढे पण देत राहावं एवढीच. आता जे जिल्हा परिषद पंचायत समिती मतदान आहे, तर सर बी भारतीय जनता प- पार्टी पक्षासाठी म- भरभरून मतदान करावं एवढं आवाहन करते.